जिल्हा वकील संघाचा.
अध्यक्ष म्हणून मी ॲडव्होकेट अशोक कचरुमुळे हे बहुमताने निवडून आलेले आहे. तसेच आमचे उपाध्यक्ष समीर जोशी हे बहुमताने निवडून आलेले आहे. तसेच आमच्या उपाध्यक्ष मॅडम पुरी मॅडम याही निवडून आलेले आहे. त्यानंतर आमचे सचिव तुपे साहेब हेही बहुमताने निवडून आलेले आहेत. तसेच आमचे जॉईंट सेक्रेटरी अमोल घोडेराव हे सुद्धा चांगल्या मताने निवडून आलेले आहे. तसेच आमचे जे सदस्य आहेत ते जे आमचे महिला वर्ग असतील आणि तरुण वर्ग आहे, सगळे तरुण वर्गाची टीम ही आज आमच्या जिल्हा वकील संघाने निवडून दिलेली आहे. या जिल्हा वकील संघासाठी आमची ही तरुण मंडळी ही चांगल्या पद्धतीने इथे जे प्रलंबित कामं असतील ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. तसेच या निवडणुकीमध्ये जे आमचे निवडणूक अधिकारी आहेत ते मागच्या पंधरा दिवसापासून रात्रंदिवस या निवडणुकीवर काम करत आहे. मी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आमच्या पूर्ण टीमच्या वतीने त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि या जिल्हा वकील संघामध्ये ज्या प्रलंबित कामे आहे, जसं या कोर्टातून त्या कोर्टात जाण्यासाठी जो पूल असेल किंवा इथला पार्किंगचा प्रॉब्लेम असेल, इथं बसण्याचा काही वकील संघाचा प्रॉब्लेम असेल व इतर काही ज्या गोष्टी असतील त्या करण्याची पूर्ण आमची तरुण मंडळी पूर्ण करेल असे मी आपल्या पत्रकाराच्या वतीने आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. परत एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिशा खंडागळे सगळ्या वकील बांधवांचे मनपूर्वक आभार मानते आणि यापुढील मला अं, वकिलांसाठी काय कार्य म्हणजे करता येईल याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. त्यासाठी धन्यवाद.
काय कसं वाटतं?
हे हे ठीक आहे. अभिनंदन सगळ्यांना. जल्लोष सेलिब्रेट करतोय सध्या.
मॅडम, नाव काय तुमचं?
ॲडव्होकेट दिशा रमेश खंडाळे.
वकिलांचे प्रश्न खूप आहेत, त्याच्यासाठी काय करणार? भविष्यात वकिलांचे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी काय
सोडवण्यासाठी आम्ही जे जे काही वकिलांचे प्रश्न असतील त्याचा आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
तुपे पाटील.
वकिलासाठी काय करणार सर?
वकिलांसाठी आमच्या इथं जर बघितलं तर समोर बसण्याची व्यवस्था नाहीये. वकिलांसाठी बाहेर हॉल अपूर्ण पडत आहे, त्याच्यासाठी बसण्याची व्यवस्था आम्हाला करण्याचं आमचं पहिलं कार्य असेल. त्यासाठी बरेच विधायक कार्य करण्याची आमची इच्छा आहे. आम- आमच्यासोबत जी यंग टीम निवडून आलेली आहे त्याचा आम्ही पुरेपूर फायदा घेऊ. जास्त वेळ विधायक काम करण्यासाठी आम्ही आमचा जास्त वेळ आम्ही मंत्रालयात तसंच शासकीय कार्यालयामध्ये घालवू.
काय काय काम करणार? काय काय काम करणार?
जसं की आमच्याकडे इथून फॅमिली कोर्टमध्ये जाण्यासाठी ब्रिज नाहीये, सिग्नल वरती बरेच अपघात होतात, त्यासाठी आम्ही एक ब्रिजची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करू. पार्किंगची व्यवस्था जी नाहीये सध्या, आपण आम्हाला अपूर्ण पडते, त्यासाठी तीन मजली पार्किंगचे सँक्शन झालेलं आहे, त्याचा पाठपुरावा करून आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. ॲडव्होकेट सुशील योगेश शिवाजीराव तुपे पाटील.
जिल्हा वकील संघ छत्रपती संभाजीनगर. आज रोजी इथं निवडणूक जाहीर झाली. त्यानिमित्ताने आज इथे सदस्यपदी माझी आदाने गणेश नानासाहेब यांची आज इथं निवड झाली. आज जिल्हा वकील संघात मी सातशे मतांनी, भरघोस मतांनी मला सगळ्या वकील संघाच्या बांधवांनी मला विजय करून दिलं. त्यानिमित्त त्यांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार.
वकिलांसाठी आणि क्लायंटसाठी काय करणार आहात?
हा, वकिलांसाठी एक वर्षासाठी माझी सेवा करण्याची मला संधी मिळाली. सर्व वकिलांचे आभार. या ठिकाणी आता जे काम मला करता येईल, वकील संघाचे काही लायब्ररी असेल, हे असेल, इतर काही गोष्टी असणार, या सगळ्या एका वर्षामध्ये मी माझ्या करून दाखवेल. हे माझ्या त्या निमित्ताने माझं निवडून आल्यानंतर माझं हे राहील, सगळं हे राहील. या निमित्ताने मी सर्व वकील बांधवांचे हार्दिक अभिनंदन, आभार करतो.
सर्व गोखले सर असतील, अशा सर्व सिनियरनी मला जी मदत केली, मला जे पुढे आणण्याचं काम केलं, याबद्दल सर्व प्रकारे त्यांचा धन्यवाद. त्यांचं पाठबळ, त्यांची शक्ती त्यांनी लावली आतापर्यंत सगळी मेहनत माझ्या रूपी कामी आली, याचाही मला सार्थ अभिमान वाटतो.
वकिलांचे प्रश्न आहे, याच्याकडे वकिलांसाठी काय करणार?
वकिलांचे कोणते कोणते समस्या सोडवणार तुम्ही?
अं, शक्य तेवढे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या वर्षामध्ये मी जॉईंट सेक्रेटरी या नात्याने करेल आणि आवश्यक त्या बाबी सगळ्यांना सोबत घेऊन अं, करेल. याच्यामध्ये अं, ज्या ज्या अं, गोष्टी करायच्या असतील, कुठे जर मदत लागली तर सिनियरची मदत त्या ठिकाणी देखील घेईल.
काही बेंचेसचे पण प्रश्न आहेत, त्याच्यासाठी काय करणार का?
आतापर्यंत बरेच बार आपल्या बारकडनं बरेच प्रस्ताव शासनाकडे गेले, हायकोर्टकडे गेले, त्याचा फॉलोअप योग्य रीतीने घेण्याचं काम करेल.
काय नाव तुमचं?
मी ॲडव्होकेट अमोल विलास गोरेराव.
संघाच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीमध्ये सदस्य या पदी निवडून आलेली आहे. त्याबद्दल मी माझ्या सर्व सहकाऱ्यांचे, मित्रमंडळींचे, सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. तसेच मी निवडून आल्यानंतर सर्व वकील बंधू भगिनींचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. हे यश हे केवळ माझ्या एकटीचं नसून माझ्या सर्व टीमचं आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद.
चला साईडला प्लीज.
येस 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 जिल्हा वकील संघाचा, जिल्हा वकील संघाचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.